ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यात कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांच्या सूचना. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीनं लढवू, तसेच चंदगड तालुक्यात कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, अशा सूचना आमदार सतेज पाटील यांनी केल्या. ते चंदगड काँग्रेस कमिटीमध्ये कार्यकर्त्यांशी विविध प्रश्नावर चर्चा आणि संवाद दरम्यान बोलत होते.
काँग्रेस विधान परिषदचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी आज चंदगड तालुक्याचा दौरा केला. यावेळी चंदगड तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांशी संवाद साधला. तसेच तालुक्यातील विविध शिष्टमंडळाचे प्रश्न समजावून घेतले. आमदार सतेज पाटील यांनी अहमदाबाद येथील विमान अपघाताच्या पार्श्वभूमीवर सत्कार किंवा स्वागत समारंभ टाळून मृत्युमुखी पडलेल्यांप्रती संवेदना व्यक्त केली. दरम्यान यावेळी विविध शिष्टमंडळांनी आणि नागरिकांनी आमदार पाटील यांची भेट घेऊन विविध प्रश्न मांडले. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद तसेच नगरपंचायत निवडणूक शक्य असेल तिथे समविचारी पक्षाबरोबर लढवण्याचा निर्णय आमचा यापूर्वी झाला आहे. जिल्ह्यात जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे येतील हा आमचा प्रयत्न आहे. चंदगड तालुक्यातील जिल्हा परिषद मतदारसंघ तसेच चंदगड नगरपंचायतीवर जास्तीत जास्त उमेदवार निवडून यावेत यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, अशा सूचना यावेळी आमदार पाटील यांनी केल्या. यावेळी गोकुळच्या संचालिका श्रीमती अंजनाताई रेडेकर, काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील, चंदगड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संभाजीराव देसाई, विक्रम चव्हाण पाटील, विलास पाटील, MG Patil, Rajendra Parit, Ashok Dani, Tatyasaheb Desai, Narayan Asbe, Jaisingh Patil, advocate Vithoba Jadhav, advocate Govind Dalvi, advocate Sandeep Patil, advocate Anand Kamble, Uday Desai, Shivaji Tupare, Firoz Mulla, Netra Deepak Kamble, Anusaya Dani, Anita Parit, Pundalik Pradhan, Raghunath Naik, Mallu Gawade, Madhuri Kumbhar यांच्यासह चंदगड काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.